रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली आहे. माणगाव पोलिसांकडून धडक कारवाई करण्यात आली आहे. या क्षणाची महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी, पंधराशे किलो जिवंत जिलेटीन आणि सत्तर किलो डिटोनेटर जप्त करण्यात आलेत. तर जिलेटीन आणि डेटोनेटरची बेकायदेशीर वाहतूक करणारा टेम्पो देखील पकडण्यात आलाय आणि आतापर्यंत तीन जणांना अटक करण्यात आली आहे. आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. स्फोटके पुण्यातून रायगड जिल्ह्यात आणली जात असताना ही कारवाई करण्यात आली आहे. ख्रिसमस आणि थर्टी फर्स्टच्या पार्श्वभूमीवर रायगड पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. तर या क्षणाची महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी आपण पाहतोय, रायगडमध्ये, रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात स्फोटकं जप्त करण्यात आली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे माणगाव पोलिसांकडून ही धडक कारवाई करण्यात आली आहे. साधारण पंधराशे किलो जिवंत जिलेटीन आणि सत्तर किलो डेटोनेटर हस्तगत करण्यात आलेत.